हॅलो राम ऍडव्होकेट शिवाजीराव जाधव बोलतोय राम राम सर बोला विनंती करा फोन केला यांना राजूभाईला मदत करा आमदार साहेब हो साहेब करूत पण कोणत्या मुद्द्यावर करायचं ते एकदा ना काय झालं काय तुम्हाला अडचण नाही काय अडचण म्हणजे मराठा मुद्दा आहे आरक्षणचा एवढा मोठा साहेब शेतकऱ्याचा मुद्दा आहे सोयाबीनला भाऊ बागाय नाही हॅलो हा हा त्याच्यावर उलट सर तुम्ही तुमच्या वेळेस मागच्या वेळेस तुम्हाला सर मराठवाड्यात सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्याच्या सरकारचं काय सांगायला तुम्ही तुम्ही स्वतः एवढी सुज्ञ आहेत की आम्ही तुम्हाला बोलू शकत नाही दुसऱ्यापेक्षा शेतकऱ्यासाठी काय केले सर सांगा ना काय केलंय काय केले सोयाबीनचा भाव सांगा सर मागच्या दहा वर्षाखाली सोयाबीनला किती भाव होता सहा हजार हे आता काय मार्केटवर सरकारचं पूर्ण कंट्रोल कसं सर कंट्रोल नाही आता कंट्रोल नाही ना सर एक मिनिट एक मिनिट थांबा कापूस असते का कोण आहे सर मग तेलाचे भाव हे आयात कसे केले सर ते कापूस कापूसच्या गाठी आयात केल्या एवढ्या असं कसं म्हणायला सर तुम्ही केलंय का नाही आयात शेतकऱ्या जेव्हा कापूस विकायला आणतात तेव्हा एकदम तुम्ही गाठी आयात करता कापसाचे भाव पारता परत म्हणता सरकारला निवडून द्या कसं पहिले कुणाला कळत नव्हतं आता सगळं प्रत्येक जण हुशार झालेला आहे सर सगळं कळते कोणत्या गोष्टी काय होल्यात काय नाही अंतरवाल लाठी चार्ज आहे सर हे कसं विसरता येईल मराठ्यांना त्याच्यावर सर छगन भुजबळ आहे आता कोणा हिशोबाने सर फडणवीसला मुख्यमंत्री करायचं सांगा तुम्ही आता मराठ्यांना एवढ्या सर आपल्या आपल्या वसमत वसमत तालुक्यातले सर एक मिनिट ऐका ना एक वसमत तालुक्यातले एवढ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले कोणता माग घेतला सर गुन्हे दाखल मराठा आंदोलनातला काय केलं सरकारच्या किती चुक आहेत सर कसं म्हणाले तुम्ही परत यांना निवडून द्याय का तर आमची एक विनंती आहे सर तुम्ही एक मिनिट ऐका तुम्ही एवढे शोध नाही तुम्ही तरी लोकांना फोन करू नका सर एवढी विनंती एक एक सांगतो तुम्हाला सगळं माहिती आहे एकही गुन्हा मागे घेतला चारशीट दाखल केली सर काल काल परवा गुन्हे दाखल झाले त्याच्यामध्ये तुम्ही एवढे तज्ज्ञ आहेत तुम्हाला आम्हाला आम्ही सांगायची गरज नाही सर तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती येतात बोला ना तुमचं सगळं ऐकून घेतो त्याच्या नंतर आमच्या प्रश्न उत्तर द्या तुम्ही फक्त मी हा द्या मी वकील आहे हो oh, सर तुमचं आम्ही काम केलेलं आहे मागच्या विधानसभेला जेव्हा सुरुवातीला अपेक्षा होते का सर सुरुवातीला अपेक्षा होते का सुरुवातीला तेव्हा काम केलेलं आहे सर जे गुन्हे असतात सरकारच्या हातात नसतात काही गुन्हे असं कसं सर सरकारच्या हातात नसतं सरकार एका दिवसात सर सर सकाळी सकाळी असं कसं म्हणाले हातात नसतं सर पंधरा जाती कोणाला विचारून घेतल्या सर आरक्षण मध्ये कोणाला विचारून घेतल्या सर मग मराठ्यातून जेवढी जे काय सरकारच्या हातात नाही तर मग पंधरा दिवस गेल्या कशा मनात ते तर सांगा ना सर काही गुन्हे असतात एकदा गुन्हा दाखल झाला किंवा घेता येत नाही असं कसं घेता येत नाही माफ होतात सगळं होते मग मराठी काय कोर्टात ते ट्रायल करावंच लागतंय बरं आरक्षण आरक्षणचा काय विषय होता गुन्हे ठीक आहे आमच्या मराठी आपण आहेत गुन्हे दाखल झाले तरी हे करायला हे करायला आहे तुम्हाला उत्तर तुमचं गुन्ह्याच तर तुमच्या गुन्हे तर आता ते बळजापर्यंत दाखल करायचे दाखल होणार लक्षात या आले काहीच नाही फक्त आमदारांना थातूर मातूर पत्र दिलं सर एक एस ला आणि त्याच्या उपर सुद्धा सगळ्या सगळे गुन्हे जशा दशा आहेत त्या पत्राच काही नाही काहीच नाही कुठंच काही नाही त्याच्यानंतर चारशे दाखल झाली म्हणजे त्या आमदाराला किंमत नाही का सर त्याच्या पत्राला किंमत नाही का तुम्ही बोलू बोला की बोला की एखादा गुन्हा दा दाखल केला एफ आय आर दाखल केला कंप्लेन एकदा कि ते सोसायटी आपलं जनरल पब्लिक आणि तो गुन्हेगार असा असते ते कंप्लेन तक्रारदारनं वापस घेतली तर काही ठिकाणी घेता येत नाही त्याची तक्रार वापस असे काही गुन्हे सीआरपीसी मध्ये आहेत बर त्याच्यात सरकारचं काही चालत नसतं ठीक आहे सर चालत नाही सर एक करावं बरं ठीक आहे ते झालंय नंबर दोन आरक्षण चा तुमच्या समोर ज्याला याला देणार तुम्ही तुम्ही दांडेगावकरला देणार आता आणि दांडेगावकर सर सर एक मिनिट दांडेगावकर विषय नाही विषय आहे भाजप आणि सुवर्त सरकार यांना यांना निवडून द्यायचं नाही म्हणजे नाही राजकारण करायला राजकारणाचा विषय राजकारण तर सर तुम्ही करायला मन... तुम्ही करायले सर राजकारण असं म्हटलं तर सर तुम्ही पाच वर्ष साहेब मतदारसंघात अजिबात नाहीत तुमचा कोणाशी संपर्क नाही काय नाही आणि त्याच्यावर तुम्ही असे इन्स्ट्रक्शन द्यायला म्हणजे सर सर तुमचं तुम्ही आता एवढे एवढे मोठे माणसं आहेत सर तुम्ही तुम्हाला आम्ही बोलू शकत नाही आरक्षण दिलं नाही सर पवार एवढा मुख्यमंत्री असताना या फडणवीस न तुम्हाला आरक्षण दिला हायकोर्टात टीकला आणि ते उद्धव ठाकरेंना गालीलो सुप्रीम कोर्टात कोणा मुख्यमंत्रीना साहेब उद्धव ठाकरे त्या तुम्हाला सर मराठा आरक्षण दिलं त्याला तुम्ही विकास म्हणून हे कराले तुम्ही लेखी तर तुम्ही कायदा हातात घेतला केलं त्याला गोटे मारले ते सगळं हे होतं पोलिसांनी केलं तिथं काय सरकारनं सांगितलं पोलिसाला मारा म्हणून आमच्या बहिणीचे डोके फुटले याच काहीच नाही का काय त्या पोलिसाला शिक्षा होईल ना तर एक मिनिट केलं ना ते ते तो तिथं तुमचं सरकार प्रत्येक ठिकाणी सरकार असतंय का बरं ठीक आहे तुम्ही बोलले आता मला बोलू द्या आशुतोष कुंभकोणी हे हा सर कोण आहे यांना सरळ सरळ स्पष्ट सांगितलं की मला फडणवीसांनी आरक्षण मराठा आरक्षण बाजू मांडण्यापासून रोखले आता हे वकील आहे सर याची तर बाजू माहीत असणार आहे तुम्हाला काहीतरी चुकीचं तुम्ही चुकीचं ऐकलंय बरं ठीक आहे तुमचं तुम्हाला महत्व आहे धन्यवाद धन्यवाद